की आम्ही सुद्धा संकल्प करूनच इथं आलो आहे की या क्षेत्रामध्ये बदल व्हावा. आणि हा बदल होताना प्रशांतजी, तुम्ही म्हणाले ते खरं आहे की 75 नाट्यगृह आम्ही करण्याचा संकल्प केला. पण एक गैरसमज काढून टाका की सांस्कृतिक कार्य विभागाचं फक्त एक नाट्यगृह आहे. तुम्ही जे सांगत होता की व्यवस्थापकाची नियुक्ती आम्ही करावी, व्यवस्थापकांची नियुक्ती आम्ही करू शकत नाही, कारण ते स्थानिक स्वराज्य संस्थेची आहे. 75 नाट्यगृह अमृत महोत्सवी वर्षात महाराष्ट्रात बांधण्याचा आमचा निर्णय हा पूर्णत्वासच जाईल. तुमच्या मनात थोडी शंका दिसली की आता पूर्ण नियोजन झालं, पण अंमलबजावणीकडे लक्ष दिलं पाहिजे. मी तुम्हाला शब्द देतो, जोपर्यंत 75 नाट्यगृहाची अंमलबजावणी होणार नाही तोपर्यंत आमच्यापैकी कोणीही आपलं पद सोडणार नाही आणि तुम्ही सोडू द्यायचं नाही, हा संकल्प मात्र केला पाहिजे. खरं तर आमचं कौतुक आहे की विडंबना आहे मला माहित नाही, पण आम्ही नाट्यरसिक आहोत इथपर्यंत ठीक होतं, पण तुम्ही आम्ही सुद्धा उत्तम नाटकं करतो. आता हे कौतुक होतं की विडंबन होतं समजलं नाही, पण मला जब्बारबाई म्हणाले की आम्ही नाटकं करतो पण तुम्ही नाटक क्षेत्रात एवढं राजकारण करतात की आम्ही मागे पडतो, हेही काही लोकांनी कानात सांगितलं. पण एक गोष्ट खरी आहे की नाटक अभिनय हा आजचा नाही आहे. हा 456 कोटी वर्षाच्या पृथ्वीच्या इतिहासात 70 लक्ष वर्षापूर्वी मानवाची उत्क्रांती सुरू झाली तेव्हा ही पाषाण युगात जेव्हा भाषा नव्हती, शब्द नव्हते, मला वाटतं की तेव्हाही चेहऱ्याच्या अभिनयातूनच एकमेकाशी संवाद साधला जात होता. आणि मराठी नाट्यसृष्टी मागे येण्याचं कारणच नाही, कारण या देशाला राजा हरिश्चंद्र हा 1913 मध्ये चित्रपट देणारा हा जय भवानी जय शिवाजीच्या याच भूमीतले दादासाहेब फाळके आहे. आणि म्हणून आपल्या सृष्टीमध्ये कदाचित थोडंसं सावट आलं असेल, पण मला निश्चितपणे वाटतं की हे सुद्धा दूर होईल. आज आपण 25 पिंपरी चिंचवड येथील अतिशय सन्माननीय मान्यवरांचा सत्कार केला. ज्या समाजामध्ये मान्यवरांचा आपण सत्कार करतो, ज्येष्ठांचा सत्कार करतो, यापेक्षा मोठा कोणताही भाव असू शकत नाही. खरं तर मला आयुष्यामध्ये 3 घंटा वाजताना अतिशय आनंद व्हायचा आणि आजही होतो. शाळेची सुटण्याची घंटा वाजली की आनंद व्हायचा.
आईच्या सोबत नाटकाला जाऊन आईच्या मांडीवर बसून नाटक पाहताना आनंद व्हायचा. आणि मी परवाही सांगितलं की जगातलं सर्वात किमती सिंहासन असेल तर ती आईची मांडी आहे. आणि तिसरी घंटा ही मंदिरात जेव्हा वाजते त्याचा आनंद आपल्याला व्हायचा. मीही जेव्हा नाटकाला जायचो, ज्यांचा आता आपण उल्लेख केला विक्रमवीर प्रशांत दामले, जेव्हा नाटक पाहताना एखादा असा प्रसंग येतो की सारे नाट्यरसिकांच्या चेहऱ्यावर असं सुंदर हास्य असतं, तेव्हा माझ्या मनात नेहमी विचार येतो की जगातले श्रीमंत म्हणजे मुकेश अंबानी, गौतम अदानी नाही, हे यांच्या चेहऱ्यावर जे हास्य दिसतंय ना, यापेक्षा श्रीमंत जगात कोणी असूच शकत नाही. अशा हास्याला पाहताना जर समर्थ रामदासांनी मनाचे श्लोक लिहिले असते तर त्यांनी हेच म्हटलं असतं की जगी सर्व सुखी असा कोण आहे, विचारे मना तुची शोधून पाये. पुढे कंडिशन अपगाय प्रशांत दामलेंचं नाटक पाहताना प्रेक्षक सोडून, कारण ते चेहऱ्यावरचं हास्य. हे खरं आहे की जगातलं सर्वात महागडं कॉस्मेटिक जर आपण विचारलं, कोणी सांगेल लंडन, कोणी सांगेल पॅरिस, पण सर्वात जगातलं महागडं कॉस्मेटिक एखादा नाटक पाहताना जेव्हा चेहऱ्यावर आनंद येतं, हास्य येतं. आणि आपण नाटक पाहताना खरं तर 21व्या शतकातलं आव्हान आहे, जेवण्याच्या टेबलवर कुटुंब बसतं तेव्हाही प्रत्येकाच्या हातात मोबाईल असतो, व्हॉट्सअप फेसबुक बघत असतात. हम आपके है कौन हा भाव तिथं पाहतो, पण नाटकात आल्यावर मात्र पती पत्नी दोघेही असे बसतात, हम आपके है कौन यापेक्षा हम साथ साथ है हा भाव तिथं निर्माण होतो. आणि बायकोचा हात घेऊन नाटक पाहताना जो आनंद असतो ना, हा तर 10 लाख 20 लाख खर्च करून प्राप्त होऊ शकत नाही. हे आपण प्रेक्षकगृहात निश्चितपणे आपण पाहिलं. आज नाट्यकोश याचंही प्रकाशन झालं असं मी घोषित करतो. पण नाट्यकोशही किती मोठा होता. मी मनात विचार केला की रोज दोन हातांनी दोन नाट्यकोश खालतीवरती केले तर निश्चितपणे सलमान खान सुद्धा आपलं शरीर सौष्ठव बघण्यासाठी येईल, इतकी सुंदर माहिती संकलन या नाट्यकोशामध्ये केलं, हे मात्र अभिनंदनीय आहे. खरं तर मागच्या सरकारचे जब्बार पटेल साहेब, तुम्हाला काय अनुभव होते मला माहित नाही, पण तुमचं एक मत सरकारी व्यवस्थेबद्दल एक मत जे आहे ना ते कलुषित झालं. हे खरं आहे की मंत्रालयामध्ये कोणतीही फाईल वेगाने जात नाही. आणि हे विधानसभेत मी अनेकदा मांडलं की मंत्रालयात फाईलची नॉर्मल डिलिव्हरी होत नाही, सिझरीन करावंच लागतं.
हे ज्याला समजलं त्याला काम करण्याची पद्धत लक्षात येते आणि म्हणून तुम्ही निराश होऊ नका. खरं तर तुम्ही मला एक गुण द्या की निवडणूक न लढवता कसं निवडून येता येतं, ज्याचे 100वे अध्यक्ष तुम्ही झालात. आणि मी एक गुण देतो की फाईल वेगाने कशी काढायची, हा गुण मात्र मी निश्चितपणे तुम्हाला देईल. खरं तर आमच्या राज्यामध्ये आपल्या आशीर्वादाने देवेंद्रजीच्या मार्गदर्शनाखाली एकनाथ शिंदेजींच्या नेतृत्वात जे सरकार चालू आहे, हे खरं आहे की आम्हाला याची जाणीव आहे की कोणतंही राज्य हे किती धनसंपन्न आहे यावर त्याचं मूल्यांकन आकलन होत नाही. ते किती गुणसंपन्न आहे, ते किती सांस्कृतिक संपन्न आहे, ते किती आध्यात्मिक संपन्न आहे. आणि म्हणूनच संयुक्त राष्ट्रसंघाने सुद्धा आता पर कॅपिटा इन्कम, GDP ही भाषा बंद केली, आता हॅपीनेस इंडेक्सची भाषा सुरू केली. आज जगामध्ये धनानी, धन से तन का समाधान हो सकता है ही गोष्ट लक्षात आली, पण सांस्कृतिक कार्याने मन का समाधान हो सकता है यावर मात्र शिक्कामोर्तब झालाय. आणि म्हणूनच हे पहिलं वर्ष होतं की आजपर्यंत पुण्या मुंबईमध्ये असणाऱ्या सांस्कृतिक आंदोलन आता हे गडचिरोलीपर्यंत पोहोचवण्याचा आम्ही निर्णय केला. आणि म्हणूनच देवेंद्रजीच्या नेतृत्वात झाडीपट्टी क्षेत्रामध्ये जे सांस्कृतिक क्षेत्रात कार्य करतात, पहिल्यांदाच परशुराम खुने नावाच्या एका झाडीपट्टीमध्ये काम करणाऱ्या एका कलाकाराला पद्मश्री प्राप्त झाली. ही महाराष्ट्राची पहिली घटना आहे की शेवटी गडचिरोली आणि भंडारा गोंदियासारख्या जंगलात राहणाऱ्या कष्ट करणारा जो शेतकरी आहे, जो हाडाचं काडं करतो, रक्ताचं पाणी करतो, 1 एकर शेती नांगरायची असेल तर 13.5 किलोमीटर आडवं उभं चालतो, कडक उन्हात नांगरणी वखरणी करतो, पावसाळ्यात चिखल तुडवतो, थंडीत आपल्या कच्च्या बच्चाला छातीला घेऊन आपल्या ब्लँकेटमध्ये झोपावं तेव्हा मात्र तो जागणीसाठी जातो. त्या शेतकऱ्याचं मनोरंजन कोण करतं? तर कलाकार करतात. कधी दंडारीच्या माध्यमातून, कधी इतर सांस्कृतिक कलेच्या माध्यमातून त्याच्या चेहऱ्यावर आनंद निर्माण करण्याचं काम हे कलाकार करतात. आणि म्हणून त्याही दृष्टीने आम्ही प्रयत्न केला. सांस्कृतिक कार्य विभाग फक्त 75 नाट्यगृह बांधत नाहीये. जे नाट्यगृह आज स्थानिक स्वराज्य संस्थेच्या मालकीचे आहेत आणि ते नाट्यगृह कसे आहेत त्याची जाणीव आहे. आम्ही खरं तर त्याचा अभ्यास केला. प्रशांत दामलेजींनीच त्या संदर्भातलं निवेदन दिलं होतं.
की एकूण 52 नाट्यगृह स्थानिक स्वराज्य संस्थेची आहे. 12 सोडलीत तर बाकी नाट्यगृह अशी आहे की आपण तिथं गेलो तर आपल्या चेहऱ्यावर 12 वाजतील. त्याही नाट्यगृहाच्या संदर्भात त्यामध्ये आधुनिकता आणावी, सोलार करावे आणि नाटक पाहताना नाट्य रसिकांच्याही आनंदामध्ये ते नाट्यगृहही सामील व्हावं, या दृष्टीनेही आम्ही यामध्ये योजना केलेली आहे. आणि मग विश्वास आहे की आज महाराष्ट्र सरकारने विश्वास व्यक्त करत आपल्या या नाट्य सांस्कृतिक आंदोलनाला आर्थिक मदत केली, भविष्यातही करेल. हे खरं आहे की महाराष्ट्रामध्ये आर्थिक अडचण असण्याचं कारणच नाही. देशाच्या आर्थिक व्यवस्थेमध्ये आमचं 15% योगदान आहे, जीएसटी मध्ये आमचं 20% योगदान आहे. आणि म्हणूनच आपण राज्यगीत निवडलं, दिल्लीचे ही तख्त राखतो महाराष्ट्र माझा. आज आपण या निमित्ताने जे चिंतन करणार आहोत 100व्या अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलनाच्या माध्यमातून, तेव्हा मला अभिमान आहे की यामध्ये आम्ही ज्या विदर्भातून येतो त्यामध्ये कालिदासांनी लिहिलेलं सारी नाटकं इतक्या पुरातन काळात लिहिल्यानंतरही मला एका गोष्टीचा आनंद होतो की आज 2013 मध्ये पॅरिसमध्ये आम्ही ग्लोबल वॉर्मिंग, क्लायमेट चेंजच्या गोष्टी करतोय, पण नाटक असं क्षेत्र आहे की तो भविष्याचाही वेध घेतला जातो. आणि म्हणून कालिदासाच्या नाटकांमध्ये जितके रस आहे, जितके आशय आहे.